नमस्कार, आत्मवंदन. मी रुपाली पाठक, युनिक रेकीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण युनिक रेकीमध्ये पाहत आहोत सप्तचक्रांची माहिती. तर आपण सप्तचक्रांची माहिती घेताना सुरुवात केली आहे सहस्रार चक्रापासून. तर पहिलं आपण सहस्रार चक्राची माहिती पाहिली आहे, तर आज आपण पाहणार आहोत आज्ञाचक्राची माहिती. तर चला सुरू करूया आज्ञाचक्राच्या माहितीला. आता हे आज्ञाचक्र आत्मतत्वाचे म्हणजे गुरुतत्वाचे स्थान आहे. या ठिकाणी गुरूंचे स्थान किंवा स्वतः गुरु विराजमान असतात असे आध्यात्मिकरित्या म्हटले जाते. याला इंग्रजीमध्ये थर्ड I चक्रा असेही म्हटले जाते. हे चक्र दोन भुवयांच्या मध्ये स्थित आहे. मेडिकल टर्मनुसार मेड्युलामध्ये ते असते. ओम हा या चक्राचा बीजमंत्र आहे. ओम या चक्राचा बीजमंत्राद्वारे आपण हे चक्र ॲक्टिव्ह जागृत करू शकतो किंवा मेडिटेशनमध्ये जेव्हा आज्ञाचक्रावर येतो तेव्हा ओम या बीजमंत्राद्वारे आपण आज्ञाचक्र ॲक्टिव्ह करत असतो. या आज्ञाचक्राला दोन पाकळ्या आहेत. त्यापैकी पहिली पाकळी आहे ह वर अनुसार हम आणि दुसरी पाकळी आहे श वर अनुसार शेम. हे दोन बीजमंत्र असून या दोन पाकळ्याचे आपले ज्ञानेंद्रिय व कर्मेंद्रिय यांच्यावर टॅप ताबा ठेवण्याचे काम हे दोन्ही बीजमंत्र करतात. आज्ञाचक्राचा रंग हा गडद निळा असतो. इथे पिट्युटरी ग्रंथी, मज्जासंस्था, लहान मेंदू या चक्रांशी ॲसोसिएट असतात. हे चक्र इतर सर्व चक्रांवर नियंत्रण ठेवते. बघा, ह्या आज्ञाचक्राद्वारे आपले जे चक्र आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवले जाते. ते कसे पहा. हे चक्र पूर्वसूचना देते. उदाहरणार्थ आपण रस्त्यातनं चाललो किंवा कोणतं काम करतो, त्या कामामध्ये खबरदारी घेताना रस्त्यात चाललो, खड्डा दिसला तर लगेच आपल्याला अरे खड्ड्यातनं जायला पाहिजे, कडेने गेलं पाहिजे. म्हणजे आज्ञाचक्र आपल्याला काय करतं, खबरदारीची सूचना देतं. सावधगिरीने कसं राहायचं, कसं काय हे हे अंतचक्षूचे केंद्र आहे. आज्ञाचक्र हे आद अंतचक्षूचे केंद्र आहे. अंतर्ज्ञान म्हणजेच इंट्युटेशन्स हा आज्ञाचक्राचा उद्देश असून दृश्य पाहण्याचा अधिकार हे चक्र आपल्याला प्रदान करते. बघा, आपण ध्यानाला बसल्यानंतर आपले डोळे बंद असतात, आपण कल्पनेतून सर्व ध्यान करतो. जसं आज्ञाचक्रावर ध्यान करताना कल्पेतून कल्पनेतून आज्ञाचक्रावर दोन निळ्या रंगाचे दोन पाकळ्याचे पुष्प फुलले असून एकावर शम एकावर शहम असे दोन पाकळ्याचे पुष्प ही कल्पना करतो निळ्या रंगाचे. हे आंतरचक्षूचे ज्ञान आपल्याला देते.
आता हे दृश्य पाहण्याचा अधिकार प्रदान करते. जेव्हा व्यक्ती वयात येते तेव्हा त्या चक्राचे पूर्ण विकसन होत असते. आज्ञाचक्रामध्ये हाकिनी व इच्छाशक्ती हाकिनी व इच्छाशक्तीचे वास्तव्य असते. मोह, भ्रम हे या चक्राचे शत्रू आहेत. या चक्रामध्ये म्हणजे आज्ञाचक्रामध्ये बिघाड झाला तर दृष्टीची समस्या होते व नजरेत व नजरदोष, डोकेदुखी, भा भयानक स्वप्न पडणे, डोळ्यांना कमी दिसणे, डोकं दुखणे, भयानक स्वप्न, काही असे विकार सुरू होतात. आता यावर उपाय म्हणजे काय, तर सात्विक अन्नाचा आहार घेणे. या चक्रासाठी सदैव या चक्रासाठी सदैव सात्विक अन्नाचा आहार घेणे, मेडिटेशन करणे, शक्यतो आज्ञाचक्रावरती जास्त ध्यानधारणा करावी. आज्ञाचक्र हे सदैव रिसिव्हर मोडमध्ये असते. कोणताही आपण असते आपण कोणताही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह गोष्ट हे आज्ञाचक्र लगेच आपल्याकडे खेचून घेते. आज्ञाचक्र हे गुरूंचे स्थान आहे. त्या असल्यामुळे आपले गुरु त्यांची इमेज आपण जेव्हा ध्यानाला बसतो, गुरूंना पहिली प्रार्थना करतो, वंदन, त्यावेळेस बोलतानाच आज्ञाचक्रामध्ये आपल्या गुरूंची इमेज, प्रतिभा आपल्याला दिसू लागते. आणि इथे जाणवते आपल्यामध्ये जी डावी नाकपुडी आहे, डावी नाडी, तिला इडा नाडी म्हणजे चंद्रस्वर असे म्हणतात. आपण जेव्हा डावी नाकपुडीची डावी नाडी जाग करतो म्हणजे चंद्रस्वर, त्यावेळेस चंद्रस्वर डाव्या मार्फत डाव्या बाजूने तो स्वर जातो आणि तो उजव्या मेंदूकडे जातो, म्हणजे उजव्या मेंदूकडे जातो. दोन्ही नाड्या जिथे आता ज्यावेळेस डाव्या नाकपुडी प्रकार आपण श्वास घेतो तो चंद्र चंद्रनाडी ॲक्टिव्ह होते आणि तिकडून ती उजव्या मेंदूला जाऊन मिळते. आणि ज्यावेळेस आपण उजव्या नाडीने म्हणजे पिंगला नाडीने श्वास घेतो म्हणजे सूर्यनाडी, ती जेव्हा क्रॉस होते ती आपल्या डाव्या बाजूला, म्हणजेच या दोन्ही नाड्या एकमेकाला जेव्हा जिथे क्रॉस होतात ते म्हणजे हे आपले आज्ञाचक्र, ज्या ठिकाणी आपण दोन भुवयांच्या मध्ये टिकली लावतो, स्मरण लावतो, टिळा लावतो ते, आणि ते आहे गुरूंचे स्थान. तर याद्वारे आपण जर जी साधना करतो, आज्ञाचक्रासाठी ॲक्टिव्ह होण्यासाठी जे प्रयत्न करतो, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आज्ञाचक्र हे प्रत्येकाचे ॲक्टिव्हच असते. ते नसते तर माणसाला काय करावे काय करू नये समजलेच नसते. हो, त्यातूनही आज्ञाचक्र खूप ॲक्टिव्ह करायचे असते विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, प्रत्येकाला, कारण जे सतत काही ना काही अभ्यास करतात, लिखाण करतात, ज्याचं क्षेत्र सतत बोलणं, वकिली हे पेशे, त्यांना आज्ञाचक्र ॲक्टिव्ह ठेवणं खूप गरजेचं असतं. आज्ञाचक्राला ॲक्टिव्ह करण्यासाठी काही उपाय. पहिला म्हणजे रोज ध्यानधारणा करा.
काही करा, दहा मिनटं, पाच मिनटं. दुसरं, दोन भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करून ध्यान देऊन मी कोणचं हे ध्यान करा. दोन भुवयांच्या मध्ये डोळे सावकाश बंद करा आणि आपले डोळ्याचे जे बुबुळ आहेत ते इथे आज्ञाचक्रामध्ये बुबुळाने पाहण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला डोकं दुखतं, जड होतो, त्रास होतो, पण एकदम नाही होत. थोडं थोडं एक मिनटं, दोन मिनटं असं थोडं थोडं वाढवत जाऊन केलं तर ते योग्य ध्यान होतं आणि आज्ञाचक्र आपल्या ॲक्टिव्ह होण्यास मदत होते. आता याच्यासाठी योगामध्येही काही आसने आहेत, ती आसनं केल्यानंतरही आपले हे आज्ञाचक्र ॲक्टिव्ह होण्यास मदत होते. आता ते कोणते बघा, पद्मासन, बालासन, अर्धमत्स्यासन ही जी आसने आहेत ती केल्याने आपले आज्ञाचक्र ॲक्टिव्ह होण्यास मदत होते. अजून एक उपाय, अमेथिस्ट, लॅपिस लाजुली हे जे ब्रेसलेट आहेत ते वापरल्यानंतरही आपल्याला या चक्रावरती ॲक्टिव्ह होण्यास मदत होते. तसेच या चक्राची जागृती आपल्याला अंतर्दृष्टी, विवेक आणि मानसिक शांतता देते. हे आज्ञाचक्र आत्मज्ञानाच्या दृष्टीने पहिले पाऊल आहे. आत्मज्ञानाच्या दृष्टीने पहिले पाऊल म्हणजे कसं काय, मी कोण, माझा जन्म का झाला, कशासाठी, याचं ध्यान करताना हे आज्ञाचक्र हे पहिलं स्थान आहे. त्याच्याद्वारेच आपण सर्व ध्यान साधना उत्तम आणि योग्यरित्या करू शकतो. त्यामुळे सांगते, आज्ञाचक्र ॲक्टिव्ह करताना अजून एक उपाय, आपला अंगठा, उजव्या हाताचा अंगठा आपण जिथे टिळा लावतो तिथे अलगद ठेवायचा आणि पाच वेळा अँटी क्लॉकवाईज, पाच वेळाच फक्त, आणि पाच वेळा क्लॉकवाईज, दोन तीन चार पाच, आणि सावकाश किंचित दाब देऊन खाली उतरायचा घ्यायचा. आणि माझं माझं आज्ञाचक्र ॲक्टिव्ह, सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. आपल्याला सकारात्मक अफर्मेशन द्यायच्या, त्यामुळेही आपले कोणतेही चक्र असो सुरुवातीलाही आणि शेवटी सकारात्मक अफर्मेशन द्यायच्याच. तर पाहिलं आपण आज आज्ञाचक्र. मेन म्हणजे आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये आहे, त्याचा बीजमंत्र ओम आहे आणि त्याची रोज ध्यान साधना केल्यानेच ते ॲक्टिव्ह होते. आणि हे गुरूंचे स्थान असल्यामुळे ध्यान करताना आपल्याला इथे गुरूंची इमेज, प्रतिमाही दिसू लागते जसं जसं आपलं ध्यान वाढतं तसे. असे हे आज्ञाचक्राची माहिती आज आपण थोडक्यात पाहिली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा माझ्या कमेंटमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.